नमस्कार मित्रांनो, गावाकडचा मळा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर स्वागत. मित्रांनो, आपण हा जो गहू बघताय हा श्रीराम एकशे अकरा हा जो वाण आहे तो गहू आपण पेरला होता या ठिकाणी. हे बघा, असं झालं आहे सध्या तो, जे वांब्या वगैरे पूर्ण निघलेले आहेत आता. अजून आपल्याला या गावाला दोन ते तीन पाणी लागतील, त्यानंतर हा गहू काढणीला येईल. हे बघा, संध्याकाळचं प्रसन्न वातावरण आहे. दिवस थोडासा मावळलेला आहे आता. कसा वाटला आमचा गहू? आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि गावाकडचा मळा या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.